kolhapurसह कर्नाटकाला सुद्धा पाणी पुरवठा करण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणाऱ्या काळम्मावाडी धरणाच्या गळतीच्या कामाच्या आज एकूण प्रत्यक्ष चाललेलं कामकाज पाहणी करण्यासाठी आज आपण सर्वजण या ठिकाणी आलो आहे. खरं तर बरेच वर्ष झाले या पा गळतीच्यासाठी लवकरात लवकर दुरुस्ती व्हावी अशा सगळ्याच नागरिकांच्या भावना होत्या, विशेषतः शेतकरी बांधवांच्या भावना होत्या. त्यासाठी शासनानं मागच्याच सरकारमध्ये यासाठी निधीची मंजुरी केली आणि प्रत्यक्ष कामाची सुरुवात व्हायला थोडीशी उशीर झाली. प्रत्यक्ष टेंडर प्रक्रियेने हे सगळं काम सुरू व्हायला उशीर झाला होता. या कामाची गती, वस्तुस्थिती आणि त्याचबरोबर हे लवकरात लवकर पूर्ण व्हावं यासाठी आज स्वतः आम्ही सगळ्याच मंडळींनी जलसंपदा अधिकाऱ्यांच्या बरोबर या ठिकाणी पाहणी केली. या पाहणीमध्ये ज्या पद्धतीनं चाललेलं कामकाज आहे त्या कामकाजामध्ये अजूनही गती वाढवणं आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये एक ते वीस जानेवारी एक ते वीस जूनपर्यंतसुद्धा म्हणजे पावसाचा प्रत्यक्ष सुरुवात होण्यापूर्वी जास्तीत जास्त कामाची पूर्तता करणं आवश्यक आहे, त्याबद्दलच्या सुद्धा सूचना दिल्या. विशेषतः हे दोन टप्प्यात काम होणार आहे. यावर्षी जे काम करता येईल तेवढं काम, जितकं पाणी खाली जाईल तिथंपर्यंतचं काम करण्याबद्दलचा निर्णय झालेला आहे आणि त्याच्यानंतर उर्वरित काम आहे ते पुढच्या वर्षी होणार आहे. आणि ह्या दोन्ही वर्षाच्या कामांच्या माध्यमातून ज्या पद्धतीने एका बाजूला हे काम सुरू आहे, परंतु हे प्रत्यक्ष काम सुरू असताना प्रत्यक्ष कामाची जशा पद्धतीने गती आहे, पण कोणत्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना मागच्या दोन वर्षापूर्वी अशी भीती वाटत होती की या धरणाच्या गळतीच्या कामामुळं कदाचित आपल्याला पाणी पुरवठा कमी होईल काय, आपल्या शेतीला अडचण होईल काय, तर असं कुठलाही प्रकार होणार नाही. शेतकऱ्यांची कोणतीही गैरसोय गैरसोय न होता अतिशय योग्य पद्धतीने हे काम सुरू होणार आहे आणि सुरू झालेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं योग्य मॉनिटरिंग जलसंपदा विभागाचे लोक करतायत आणि अनेक वर्षे शेतकऱ्यांच्या मनामध्ये, सर्वसामान्य kolhapuraतल्या प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये एक भावना होती की ही गळती दुरुस्त होणं आवश्यक आहे. तर त्याबद्दलचं राज्य शासनानं घेतलेलं पाऊल अत्यंत सकारात्मक पद्धतीनं जलसंपदा विभागाचे सगळे टीम अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करते. सगळ्या गोष्टींचा ज्यावेळेला आपण विषय लक्षात घेतोय त्यावेळेला खरं तर एवढ्या मोठ्या धरणाच्या एकूण प्रक्रियेमध्ये ही गळती आणि या गळतीबद्दलच्या उपाययोजनाबद्दल यापूर्वीसुद्धा ज्या दुरुस्ती झाल्यात त्या दुरुस्त्या त्या त्यावेळेला झाल्या त्या योग्यच झाल्या, परंतु या गळतीचं प्रमाण वाढलं आणि टेक्नॉलॉजीसुद्धा नवीन आली. विशेषतः यावेळच्या गळतीच्या एकूण प्रमाणामध्ये टेमघर धरणामध्ये ज्या पद्धतीनं दुरुस्तीसाठी C W P R S ही जी काही केंद्र शासनाची यंत्रणा आहे त्यांच्या कन्सल्टन्सीनं आणि त्यांचे जे काही टेक्निकल एक्सपर्ट्स आहेत त्यांनी जी ओपिनियन्स दिली की जी देशभरामध्ये सगळीकडेच अतिशय चांगल्या पद्धतीने स्वीकारली जातात, अशा सी डब्ल्यू पी आर एसच्या सगळ्या एक्सपर्ट्सनी या ठिकाणी व्हिजिट केली. त्यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे विशेषतः मोठ्या धरणांसाठी हा महत्त्वाचा मुद्दा असतो, त्यामुळे निश्चितच त्या सगळ्या सूचनांचं अनुकरण करून योग्य पद्धतीनं हे काम चाललेलं आहे. त्यामुळे साहजिक आपल्याला जी मनात भीती वाटते की बाबा आणखीन परत गळती सुरू होईल काय, तर निश्चितपणानं देशातली सर्वोत्कृष्ट अशा पद्धतीची कन्सल्टिंग एजन्सी जी आहे त्यांनी की ज्याला केंद्र शासनाच्या सगळ्या मोठमोठ्या धरणांसाठी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांचे सगळे एक्सपर्ट्स जे आहेत त्यांची ओपिनियन्स घेतली जातात, त्यांच्या सूचनेप्रमाणे हे काम चांगलं चाललेलं आहे. त्यामुळे निश्चितपणानं पूर्वीच्या सगळ्या दुरुस्त्या आणि नवीन टेक्नॉलॉजी या दोन्हीचा संगम करूनच हे काम चाललं आहे. त्यामुळे निश्चितपणानं याचा फायदा आपल्याला काळम्मावाडी धरणाच्या गळतीसाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं होणार आहे.